श्री स्वामी समर्थांनी जीवनात कसे वागावे याबद्दल जी शिकवण दिली आहे ती खूप सोपी, सहज आणि आचरणात आणण्यासारखी आहे. त्यांच्या उपदेशाचा मुख्य सार भक्ती आणि श्रद्धा यावर आधारित आहे. स्वामी समर्थांच्या शिकवणीतील महत्त्वाचे मुद्दे. श्रद्धा आणि भक्ती. भावभक्तीला महत्त्व. स्वामींनी कर्मकांडात्मक भक्तीपेक्षा भावभक्तीला जास्त महत्त्व दिले आहे. तुम्ही त्यांची मनोभावे भक्ती केल्यास ते लवकर प्रसन्न होतात आणि संकटातून बाहेर काढतात. शरण जाणे. त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून अनन्य भावाने शरण गेल्यास तुमचा योगक्षेम ते स्वतः चालवतात. नामस्मरण. नामस्मरणाचे बळ. नित्य श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, नामस्मरण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले आहे. यामुळे दुःख आणि संकटे दूर होतात आणि मन शांत होते. प्रसिद्ध वचन. त्यांचे सर्वात प्रसिद्ध वचन म्हणजे भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, जे त्यांच्या भक्तांना मोठा आधार आणि धैर्य देते. सद्गुरूंचे महत्त्व. मार्गदर्शक. जीवनाच्या दुर्गम आणि अवघड वाटेवर चालण्यासाठी सद्गुरूंचे मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचे आहे. गुरु हे ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आणि सुखाचा सागर मानले जातात. स्वामी गुरुस्थानी. अनेक भक्त श्री स्वामी समर्थांनाच आपले गुरु मानतात. नित्यसेवा आणि साधना. स्वामींची नित्यसेवा करणे, तारक मंत्र म्हणणे, गुरुचरित्र पारायण किंवा स्वामीचरित्र सारामृत वाचणे यांसारख्या साधनांवर जोर दिला जातो. ही सेवा तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर करण्यास मदत करते. थोडक्यात सांगायचे तर स्वामी समर्थ सांगतात की जीवनात शांतता आणि समाधान मिळवण्यासाठी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा आणि त्यांना शरण जा. त्यांची शिकवण खूप सरळ आहे. चांगला भाव ठेवून जीवन जगा आणि कर्मकांडात अडकू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.